पालघरच्या डहाणू तालुक्यात नांगर मोर्चापूर्वीच प्रशासन हादरलं. लाल बावट्याचा मोर्चा अखेर रद्द करण्यात आला. डहाणू तालुक्यातील शेतकऱ्यांची खत विक्रेत्यांकडून होत असलेली फसवणूक, पावती न देणे आणि बियाणाशिवाय खत न मिळणे या गंभीर तक्रारींवर आवाज उठवत भारतीय मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाने 1 जुलै रोजी म्हणजेच कृषी दिनाच्या दिवशी डहाणू कृषी विभागावर नांगर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. मात्र मोर्चा आधीच प्रशासनाने पवित्रा घेत रविवारी सुट्टीच्या दिवशी पक्षाच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावले. या चर्चेत तब्बल 4 तास चर्चा झाली. यावेळी उपस्थित होते जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ, तालुका कमिटी सदस्य कॉम्रेड किरण डुबळा, रामजी बरड, वामन किंड्रा, राजू कवली, राजेश किंड्रा, सुनील मस्कर, अरुणा मुकणे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्षा कॉम्रेड सीता जाधव आणि पार्वती पाडेकर. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्यासमोर सडेतोड भूमिका मांडली. शेतकऱ्यांच्या फसवणुकीला जबाबदार असलेल्या दुकानदारांवर कठोर कारवाईची लेखी आश्वासन देण्यात आलं. या पार्श्वभूमीवर पक्षाने नांगर मोर्चा तात्पुरता रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र 4 जुलै रोजी शेतकरी प्रश्नांवरील आढावा बैठक होणार आहे. जर या बैठकीत ठोस तोडगा निघाला नाही तर मोठ्या संख्येने नांगर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा लालबावटा पक्षाच्या शिष्टमंडळाने दिलाय. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेला लालबावटा प्रशासनाला जाब विचारतोय. हक्काचं खत, प्रामाणिक व्यवहार आणि पावतीसह सेवा हीच आता शेतकऱ्यांची मागणी आहे. THE POLICE NEWS, Anil Shirsat, Dahanu.